नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
संतोष पांडा.याच्या खून प्रकरणी न्यायालयाने तिघांना दिली 3/9/2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी. जुन्या वादातून झालेल्या हाणामारीत परप्रांतीय कामगार संतोष गोपाल पांडा, वय वर्ष 38, राहणार ओडिसा, सध्या राहणार विनायक हायस्कूलजवळ, शहापूर, याचा लाकडी दांडक्याने व लोखंडी पाईपने डोक्यात व तोंडावर जबर मारहाण करून निर्घृण खून करण्यात आला. ही धक्कादायक घटना गुरुवार रात्री 9:30च्या सुमारास तारदाळ हद्दीतील यंत्रमाग कारखान्यात घडली. या प्रकरणी मनोज चंद्रमणी बेहरा, तपास नरोत्तम बेहरा, शिबाराम जंबेश्वर बेहरा यांना काही तासातच पोलिसांनी गजाआड करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून न्यायालयात हजर करून न्यायालयाने 3/9/2025 रोजीपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली.